नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा परिषद सदस्या सुनीता शानाभाऊ सोनवणे यांनी काल दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेमध्ये पुन्हा एकदा खात शिक्षण खात्याला लागलेली भ्रष्टाचाराची कीड व शिक्षण खात्याचे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे असलेले दुर्लक्ष या विषयावर शिक्षण खात्याला धारेवर धरलं. गेल्या चार वर्षापासून शिक्षकांची अनेक पदं रिक्त आहेत. हा विषय घेऊन अनेक वेळेस जिल्हा परिषदेच्या निषेध आंदोलन करण्यात आली, तरीही निर्घट्ट प्रशासनाने शिक्षकांची भरती आज अखेरपर्यंत केली नाही. म्हणून शेतकरी व शेतमजुरांच्या मुलांचे मोठे नुकसान होत आहे. आजही साहूर तालुका शिंदखेडा या ठिकाणी एकही शिक्षक नाही. मुलांचे नुकसान होऊ नये म्हणून तात्काळ साहूर गावाला कायमस्वरूपी शिक्षकाची नेमणूक कर करून द्यावी, यासाठी शिक्षण विभागाला सदस्यांनी विनंती केली. शिक्षण विभागातील अनेक अधिकारी पैशांच्या लाच घेताना पकडले गेले, ही बाब शिक्षण विभागाला न शोभणारी आहे. तसेच जिल्ह्यातील अनेक माध्यमिक शाळेतून काही शिक्षक सरप्लस झालेले आहेत, त्यांचे समायोजन अजून का केलं नाही, असाही प्रश्न सुनीता सोनवणे यांनी विचारला. शिक्षण अधिकाऱ्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. सदस्यांनी पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असे सभागृहाला ठणकावून सांगितले.
स सर्वसाधारण जिल्हा परिषदचे आमचे सभेत श मी सुनीता शानाभाऊ सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य. मी साहूर गावाचा विषय घेतला. तेथील शिक्षक नाही आहे तिथं, पन्नास विद्यार्थी संख्या आहे तेथील आणि तिथले शेतकरी आणि शेतमजुराचेच मुलं आहेत तिथं सगळी. तर गावकरी सतत सांगत असतात नेहमी, ते आमचं मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे बा.
तालुक्यात
तालु शिंदखेडा तालुका तालुक्यामध्ये सत्तर सत्तर पंच्याहत्तर शिक्षक नाही आहेत अजून बी रिक्त आहेत तिथं पदं.
तालुक्यामध्ये अजून आंदोलन
तर मी अनेकदा आंदोलने केली, परत बरेचदा प पाच वर्षापासून जी बीला हा प्रश्न सतत मांडते, तरी त्यां लक्षच देत नाही ते के आंदोलनाची वाट बघतायत अजूनही. माझे कार्यकाळ पूर्ण संपण्यात आला पाच वर्षाचा, तरी न्याय मिळाला नाही मला अजूनपर्यंत.
तरी न्याय मिळाला.
आता मुलांचं शिक्षणाचं नुकसान होत आहे तिथं, कारण गावकऱ्यांची मागणी कायमस्वरूपी हा शिक्षक पाहिजे.
मॅडम, ताई द्यायला द्यायला लागलो. मॅडम, एक शिक्षक देऊन टाका.
आता प्रत्यक्ष तिथं भेट द्या, तेव्हा तुम्हाला कळेल तिथली परिस्थिती काय आहे आणि गावकऱ्यांची मागणी काय आहे.
अध्यक्ष महोदया, गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये.
तर शिक्षकांचं काय झालं? माध्यमिक शिक्षकांचं काय झालं? जे सरप्लस शिक्षक होते त्यांची काही नियुक्ती झाली का? त्यांना कुठं त्यांचं नियोजन झालं का? आणि ते काय काम करतायत आता सध्या?
माध्यमिक शिक्षण समजलं का?
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.